नूतन विद्यालयात विद्यार्थ्यांनी तयार केल्या सुंदर राख्या. राखी पौर्णिमा निमित्त सुंदर माझी राखी स्पर्धेत प्रतिसाद. नूतन विद्यालय सेलू येथे शनिवार सतरा ऑगस्ट रोजी राखी पौर्णिमाच्या निमित्ताने चित्रकला विभागातर्फे सुंदर माझी राखी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत शाळेतील वर्ग पाचवी ते दहावीतील विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कल्पनेने सुंदर राख्या तयार केल्या. नूतन विद्यालय सेलू येथे राखी पौर्णिमाच्या निमित्ताने चित्रकला विभागातर्फे सुंदर माझी राखी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक के के देशपांडे, डी डी सोन्नेकर, गणेश माळवे आदींनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेसाठी कला शिक्षक आर डी कटारे, फुलसिंग गावित यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्पर्धा यशस्वीतेसाठी शिल्पा बर्डे, काशीनाथ पल्लेवाड, केशव डहाळे, डॉक्टर संतोष मलसटवाड यांनी पुढाकार घेतला. सह्याद्री समाचार वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.